Amravati जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील पूर्णा नदीकाठी असलेल्या निंभोरा पिंपरी पूर्णा या गावाजवळ एकशे बत्तीस पायऱ्या भुयारी मार्गाने जाऊन शिवभक्तांना होतोय बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन. श्रावण महिन्यात या ठिकाणी अमरावती जिल्ह्यासह विविध भागातून मोठ्या प्रमाणात भक्तगण हे बारा ज्योतिर्लिंगांच्या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी दररोज गर्दी करतात. संत बालब्रह्मचारी हरी हरिहरानंद बिहारजी महाराज यांनी एकोणीसशे नव्वद साली या ठिकाणी येऊन वास्तव्य केलं व जमिनीपासून तब्बल एकशे पस्तीस पायऱ्या करत या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगांची पिंड स्थापन केली. मात्र या मंदिराकडे शासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे असा आरोप भक्तांनी केला. शासनाने या बाबीची दखल घेऊन या मंदिराला अ दर्जा प्राप्त करून द्यावा अशी सुद्धा मागणी भक्तांच्या वतीने करण्यात येते.
नब्बे में स्थापना हुआ था. हम्म। ये आत्म ज्योतिर्लिंग है. हम्म। ये स्वयं रचना करके प्राण प्रतिष्ठा किया गया था. हम्म।
जो भुयार किया है, कितने फुट का है और कितने जन वहाँ पे?
अभी तो फिलहाल में एक सौ पंचासी फुट का है, लेकिन अभी और बढ़ने वाला है.
कहाँ कहाँ से यहाँ पे भक्तगण आते हैं?
अब तो बहुत दूर दूर से आते, पूरे भारत के भक्तगण आते हैं.
अरे दुनिवाले की जे याच्या आधी आपण दादाजीचा मुलाखत घेतली, त्यांनी सांगितलं, पण स्वयं त्यांना खूप स्वतःहून कष्ट करून एवढं मोठं भुयार खणलं, खोदलं आणि स्वयं बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना केली. त्यामुळे इथं खूप दूर दूरून भाविक लोक येतात आणि त्याच्यासाठी काय आहे, इथं गव्हर्नमेंटची जे सुविधा पाहिजे, बाकी आले आमदार खासदार, कोणं दिले पाच लाख, कोणं दोन लाख, पण जे म्हणजे टिकून राहिलं पाहिजे बा मंदिर. कारण जेव्हा मिश्रा साहेबाचा कार्यक्रम झाला होता अमरावतीला, त्यांनी सांगितलं होतं की बा आपल्या एरि अमरावती जिल्ह्यात मेन बारा ज्योतिर्लिंगाचं तुम्ही कुठं न गेला, म्हणजे बारा ज्योतिर्लिंग न फिरता इथं जर दर्शनाला गेले तर तुमचं पूर्ण पावत होते. आणि त्या शिवलिंगावर एक लोटा जल आणि सब बिमारी का हल, सब समस्या का हल, अशी इथं कथा झाली आणि खूप भाविक येतात. त्यामुळे यांनी गव्हर्नमेंटनं इथं खूप अदर्जा देऊन आणि ती सुखसुविधा लक्ष द्यायला पाहिजे एवढी विनंती आहे. बाकी तर दादाजी कृपा आहे.
अरुणेश्वर धाम म्हणून आहे, अरुणेश्वर धाम निंभोरा पिंपरी म्हणून. आणि हे प्राचीन कालापासून आहे, पण जे आमचे हरिहरानंद महाराज आहे त्यांनी हे स्वयं खोदलेलं आहे. आणि हे शिवलिंग बारा ज्योतिर्लिंग आहे. बारा ज्योतिर्लिंग आपल्या इथं आहे नाही, हे बारा ज्योतिर्लिंग आहे आणि त्यांनी स्वयं स्थापित केलेलं आहे. तर विशेष म्हणजे असं का श्रावण महिन्याभर कमीत कमी रोजचे दोन हजार तीन हजार असे भाविक दर्शनासाठी येत असतात, परंतु अद्यापपर्यंत शासनानं इथे कोणतीही निधीची किंवा कोणती तरतूद अजूनपर्यंत केली नाही आहे. थोड्याफार प्रमाणात बच्चूभाऊ कडू असताना त्यांनी इथं पाच पन्नास लाख रुपयाचे कामं करून दिले आहे. पण आमचं असं म्हणणं आहे संस्थांतर्फे का हा याला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळण्यात यावा आणि जोपर्यंत तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळत नाही तोपर्यंत तीर्थक्षेत्र कोणतंही असो त्याचं काम हे अपूर्ण दिसणार आहे. त्यामुळे आमची एक भाविकाच्या इच्छेनुसार किंवा गर्दी पाहता कोणती अनुचित घटना घडायच्या आधी इथे एक आम्हाला तीर्थक्षेत्राची मागणी अशी आमची संस्थांतर्फे शासनाकडे राहील.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.